भरून आलं सर. मी तुमचा व्हिडिओ पाहिला ना, मला वेगळं वाटलं सर आज.
हां.
असा गुरु भेटायला, असा शिक्षक भेटायला नशीब लागतं म्हणलं.
हं.
आणि असा गुरु म्हणलं जगामध्ये आहे ना म्हणलं, अशा लोकांना भेटतो की जे खरं नशीब घेऊन आलेले असतात.
बरोबर, बरोबर.
नाही तर असा गुरु आहे ना कुणालाही भेटणं सोपं नाहीये. लोक आहे ना, जो आहे ना स्वतःचा विचार करत नाहीये, स्वतःच्या फायद्याचा विचार करत नाहीये, स्वतः काय त्याला पाहिजे त्याचा विचार करत नाही, पण तुमचा विचार करतो ना, तो खरा गुरु आहे.
<chuckles> धन्यवाद. हं, हं. हं.
तो खरंच आहे ना म्हणलंय ना, तो त्याला कुठली पदवी द्यावं आपण हे आपल्याला पण कळायचं नाही म्हटलं.
<chuckles> बरोबर, बरोबर.
आणि मलाही कळत नाही की तुम्हाला कोणची पदवी द्यावं, कारण तुम्ही म्हणजे नाही का मुलांना जे शिक्षण आता देताय ना ते त्यांचे आई वडील पण देऊ शकत नाही.
हं, हं. ओके, ओके. बरोबर.
एवढं तुम्ही चांगलं शिक्षण देता ना, मला तुमचा असा गर्व आहे. मला असं वाटतं ना, माझं वय आज आहे ना 45 आहे, मला असं वाटतं यायला मला जर आहे ना, मी जर आता आहे ना मला भरती करत असेल ना, तर मी आता सरांच्या हाताखाली जाऊन काहीतरी ना ट्रेनिंग करावं, मी भरती व्हावं.
हां, हां, हां. हां. <chuckles> हं, हं.
आणि आज तो पण व्हिडिओ पाहिला तुमचा, आपल्या अकॅडमीचा ढाण्या वाघ ऋषिकेश धानवडकर.
हं, हं. हो, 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 हो. बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि खरंच खरंच तो ढाण्या वाघ आहे,
हां, नाही त्यांनी म्हणजे आता काय सांगायचंय.
खरंच आहे, खरंच आहे.
तो मुलाचं नाव जर घेतलं तरी माझ्या अंगावरती काटा येतो.
अशी अशी पोरं तयार होत नाही.
हां, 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 हां.
पण तो जिद्दीचा मुलगा आहे,
नाही, नाही. आहे ना, नक्कीच आहे 100%.
लय जिद्दी, लय जिद्दीचा मुलगा आहे, लय जिद्दी.
बरोबर.
त्याला म्हणजे ना मी तर म्हणतोय ना, त्याचा आदर्श सगळ्या पोरांनी घ्यावा.
घेतलाच पाहिजे म्हणून.
आणि सर तुम्ही ना खरंच जे कार्य करताना, तुम्ही जी स्ट्रिक्ट वागता ना, तुम्ही जे मुलांशी कठोर वागता ना, ते एक नंबर वागता.
हां. हां.
कारण की मला तुमचा त्याच्यामध्ये 1% सुद्धा आहे ना स्वार्थ दिसत नाही.
बरोबर.
मला फक्त एवढंच दिसतं की सरांना काय वाटतं, माझे 25 पोरं आहेत ना, ती 25च्या 25 आहे ना पहिल्या नंबर मध्येच आली पाहिजे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
सरांचं एक किंवा कुणा शिक्षकावरती काहीतरी स्टडी करत असतो.
बरोबर.
मी तुमच्या एवढा स्टडी केला ना सर, मला खूप गर्व आहे सर तुमचं, खूप मी शब्दात व्यक्त करू शकतच नाही.
धन्यवाद. <chuckles> धन्यवाद दादा.
असंच कार्य करा, काय अडचण नाही सर.
नक्की, नक्की, नक्की.
आणि तुमचं कार्य खूप महान आहे सर. मला त्याच्यामध्ये ना इतका म्हणजे मला आनंद वाटतोय ना की देवा शब्द सांगतो, माझ्या मुलासाठी नाही, माझा मुलगा होईल नाही होईल तो पण मला काही प्रश्न नाहीये, पण मला तुम्ही जे करताय ना त्याच्यात मला इतका आनंद वाटला सर, मला माझं मन नाही ना, हृदय माझं भरून आलं.
धन्यवाद, धन्यवाद. <chuckles> हां. हां, हां, हां. <chuckles> धन्यवाद. ओके.
आणि पुन्हा सांगा तरी ते मोकळं केलं पाहिजे.
बरोबर आहे, साहजिकच आहे. बरोबर आहे. कोणतीही गोष्ट असो.
मी तुमच्या पुढे ते मोकळं केलं फक्त बस.
नाही.